जय शिवराय मित्रांनो, आज एक दिवस उशिरा का होईना पण विदर्भाचा जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के भाग त्याने घेतलाच आहे. भोकरदन असेल, जाफराबाद असेल, जळगाव असेल, खानदेशचे परिसर असतील, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग असतील, त्यानंतर शेगाव पट्टा असेल, इकडे वाशिम जिल्हा असेल, पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे असतील. मराठवाड्यातही जालन्यामध्ये काही ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे. पण परिस्थिती आता आपण लातूरची दिलासा देणारी आहे. बीड जिल्हा असेल, परभणी, नांदेड ह्या परिसरामध्ये सुद्धा पाऊस चांगला होणारच आहे. सव्वीस जून पासून या भागांमध्ये आणखीन दुपटीने तीव्रता वाढते. पण ते अंदाज देण्याअगोदर एक विनंती आहे, तुम्ही संयम आणि धीर मात्र सोडू नका. वातावरण हे वातावरण हे नसलं किंवा असलं पण आपले शब्द जे आहेत ते मी कधीच बदलत नाही. आणि फक्त दहा बारा तासाचा फरक पडलाय. काल संध्याकाळी सात वाजता येईल असा अंदाज दिला होता चोवीस जूनला, पण तो आज ऍक्टिव्ह झालेला आहे. अल्ट्रासिरस किंवा सेक्टोकोलंबस ढगांमध्ये आपण जेव्हा ह्या ढगांच्या पडताळण्या केल्या आहेत, ऐंशी मायक्रॉन बाष्पकणांची जी जाडी ह्या वातावरणामध्ये आपल्याला पाहायला मिळते, त्यावेळेस ते ढग सुद्धा कमी असतात आणि पावसाला बरसायला हे खूप चांगले असतात. त्यामुळे बघा उद्याचं जे चित्र आहे ते कशा प्रकारे राहील. उद्या अहिल्यादेवी नगर परिसर, पुणे परिसर, नाशिक जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर परिसर, निफाड, सिन्नर, मालेगाव परिसर दुपारनंतर किंवा काही ठिकाणी सकाळीपासून घ्यायला सुरुवात करेल आणि संध्याकाळपर्यंत यांची व्याप्ती ही सत्तरच्या आसपास कव्हर करेल. जालन्याची व्याप्ती उद्या पुन्हा वाढते आहे. जालन्याच्या व्याप्तीमध्ये बहर पडतो आहे. पेंडवणी पावसापासून ते चांदनबरी पावसापर्यंत ही कंडिशन राहू शकते. विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांना उद्या आणखीन दुप्पट जोर वाढतो आहे. जे काही दहा वीस टक्के भाग राहिले असतील किंवा जे काही भाग आज घेतले असतील त्यांना उद्या पुन्हा रिपीट घेण्याचा अंदाज आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टींना ही जरी अडथळे आपल्याला पाहायला मिळत असेल पण तो पूर्णतः होणार आहे. लातूर, नांदेड, परभणी, बीड जिल्हा बहुप्रतीक्षित आणि सातत्यानं पावसाच्या बाबतीत मागे राहिलेला हा दुष्काळी पट्टा सुद्धा उद्या कव्हर होईल, पण व्याप्ती मात्र पन्नास टक्क्याच्या आसपास आहे. पण काळजी करू नका, ही जी ऐंशी टक्क्याची व्याप्ती जी आपण सांगितली आहे ही व्याप्ती ह्या दोन ते तीन दिवसाच्या आतच तो कंप्लीट करेल. याच्यामध्ये काही मोठा फारसा नुकसानकारक बदल झालेला नाहीये. विविध माध्यमातून दुबार पेरणीचं संकट होईल किंवा अमुक होईल हे बाबतीत सांगितलं जाते, त्या बाबतींना थोडा आवर घालण्याचा निर्णय माझा वैयक्तिक असेल. ज्या शेतकऱ्यांना धीर देण्याची गरज आहे त्यांना तुम्ही असे धाकधूक वाढवताय हे चुकीचं आहे. त्याची प्रचिती म्हणून आज निसर्गाने सुद्धा विदर्भाच्या असंख्य भागांना साथ दिली आहे. जालन्याच्याही उत्तरेकडील पूर्वेकडील भागांना भरपूर पाऊस झालाय. दक्षिणेकडील देखील भागांमध्ये अंबड पट्ट्यामध्ये, घनसावंगी पट्ट्यामध्ये, पेंडोकणी इथं काही ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे. हिंगोली, वाशिम आज पंचवीस जूनला देखील बऱ्यापैकी पाऊस होणार आहे. नांदेडच्याही पट्ट्यामध्ये काही ठिकाणी आज पाऊस होणार आहे.
पण उद्याची सव्वीस जून जी आहे ही जवळपास बीड जिल्ह्यासह परभणीसह नांदेडसह तर लातूर जिल्ह्याच्या अधिक अधिक भागांमध्ये वर्षाव करणार आहे आणि पाऊस देखील यांच्या भागामध्ये ठीकठाक होणार आहे. एवढंच मात्र यामध्ये सांगेल. पश्चिम महाराष्ट्रातले जे काही पुणे परिसर असेल, सातारा, सांगली, त्याचबरोबर नाशिक जिल्हा जो आहे हे देखील पूर्ण पाऊस हा होणारच आहे. पण ह्या वातावरणाची जी क्रेज आहे, जी लेंथ आहे, ही फक्त दिलेल्या तारखेच्या एक दिवस मागे पुढे होत राहील. समाधान व्यक्त करणारी जी कंडिशन आहे ह्या दोन तीन दिवसामध्ये पूर्ण होणार आहे. आता बीड जिल्हा आणि लातूरवरती आणखीन जोरात थोडा फोकस करतोय. उद्या बीड जिल्ह्याच्या गेवराई, शहागड, माजलगाव पट्ट्यामध्ये, परळी वैजनाथ पट्ट्यामध्ये, त्याचबरोबर परभणीच्या सेलू, मानवत भागांमध्ये, पूर्णा, गंगाखेड परिसरामध्ये उद्याच्या ऍक्टिव्हिटीमध्ये आजच्यापेक्षा जवळपास चार पट बदल होणार आहे. आणि नक्कीच तुमच्या व्हॉट्सअपवरती तुमच्या परिसरातला पाऊस झालेला व्हिडिओ दुपारी तीन ते साडेतीनच्या दुमारा सुमारास नक्की शेतकरी पाठवतील. त्यानंतर बीड आणि लातूरची परिस्थिती बघा. अंबाजोगाई, केज या भागांमध्ये सुधारणा ही सकाळपासूनच पाहायला मिळेल आणि चार पाचच्या सुमारासमध्ये याही भागामध्ये दिलासा पाहायला मिळणार आहे. त्यानंतर हिंगोली, वसमत, कळमनुरी, सेनगाव हे जे काही पट्टे आहेत इथे आजही संध्याकाळी काही भागांना दिवस मावळता पाऊस झाला, असं नाही की तिथे झाला नाहीये, पण जी व्याप्तीचा विषय आहे तो व्याप्तीचा विषय नक्कीच मित्रांनो ह्या दोन दिवसात तो पूर्ण करेल. धीर सोडू नका, धीर सोडायचा हा काही मोठा दुष्काळ नाहीये. तुम्हाला जे काही सांगितलं जाते दुबार पेरणी अमुक वगैरे हे होणार नाहीये. पूर्व विदर्भाला तर पेरण्याच नव्हता, पण त्यांना एवढा पाऊस चांगला होतोय. वर्धा असेल, चंद्रपूर असेल, नागपूर असेल, राहिले तिथेही वीस टक्के भाग आपल्या मराठवाड्यापेक्षा दुप्पट चांगली परिस्थिती या भागांमध्ये आहे. ही परिस्थिती उद्या डेटला पूर्ण होते, त्यामुळे काळजी नक्कीच करू नका. हा विश्वास तुमच्यासाठी देण्याचा प्रयत्न करतोय. आणखीन काही महत्त्वाचं सांगेल की मान्सून आणि मान्सूनची जी बळकटी आहे ऐंशी मायक्रॉन ते अल्ट्रा सिरियस अप टू कोलंबस ढगांच्या निर्मितीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये तीस जूनपर्यंत वाढ आहे. त्यामुळे घाबरले जाऊ नका, बिथरले जाऊ नका. हा पाऊस नक्की आपल्याला सपोर्ट करणारच आहे आणि आजच्या पावसाने विरोधकांना चांगली चपराक देखील दिली आहे. आजच्या पावसामुळे उद्या वातावरणामध्ये बदल झालाय किंवा वातावरणामध्ये चांगला पाऊस होणार आहे असे मेसेज इतरांचे सुद्धा येतील, कारण की वातावरण बघून किंवा बखाड पाहून अंदाज बदलणारा आणि शब्द ठाम ठेवणारा फक्त महाराष्ट्रामध्ये कोण आहे हे तुम्हाला आजही प्रचिती आली, उद्याही येईल, जुलै महिन्यातही येईल. पण एक विनंती आहे, यंदा ऑगस्ट महिन्यातला खंड मात्र मी तो सांगणार नाहीये, कारण की जोपर्यंत शेतकऱ्यांना खरा हवामान अभ्यासक आणि त्याची प्रचिती येत नाहीये तोपर्यंत ही गोष्ट मात्र आपण लपवूनच ठेवणार आहे. ही संधी आपण त्यांना देतोय आणि जय शिवरायचा शेवटचा निरोप घेऊन तुम्हाला धन्यवाद म्हणतोय. धन्यवाद.